तुम्ही जे आतिथेयपणा दाखवला तहसीलदारासोबत ते त्या वन विभागवाल्याला सर दाखवा ना. त्यांचे त्यांचे जमीन तुम्ही पहिले ऐका हो. तुम्ही सांगा, त्यांचे जनावर जर आमच्या शेतात येते, ते महसूलचं आहे ना हे? सातबारा शेतसारा तुम्ही घेता ना?
Sir sir sir.
तुमची जबाबदारी नाही?
हो हो सर.
फॉरेस्टचे जनावर महसूल क्षेत्रात दिले चालतं आणि महसूलचे जर ज- फॉरेस्टमध्ये जनावर घेतले तर तुम्ही लगेच कारवाई करता.
Sir sir.
त्याच्यासाठी तुम्ही काही बसले नाही. एखादी बैठक घ्यायची का सांगायचं त्या फॉरेस्टवाल्याला काय आपल्याला सांगता येईल, सूचना देता येईल, याचा बंदोबस्त करण्याच्या ऐवजी तुम्ही त्या शेतकऱ्याच्या याच्यावर अंगावर गेले तुम्ही. कमाल आहे तुमची. कुठल्याही तालुक्यात असं ते तुमच्यापेक्षा वयानं वडिलासारखे होते. तुम्ही एवढा आतिथेयपणा करायची गरज नव्हती.
हो सर, हो सर, हो सर, तेवढं चुकलं सर.
तुम्ही ते माफी मागा त्याला, एक माफीचं पत्र पाठवा, नाही तर आम्हाला यावं लागेल तिथं आता.